की माझ्याकडे लक्ष्मीने अखंड राहावं, माझ्या घरामध्ये लक्ष्मी जर असेल तर मी प्रत्येक गोष्ट खरेदी करेल, माझ्या घरात जर लक्ष्मी असेल तर मी असं करेल. आहो मंडळी, मग येत्या एकवीस ऑक्टोबरला आलं आहे दिवाळी. दिवाळीच्या दिवशी खास महत्त्व आहे. या अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करतो. मग मंडळी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही काही चुका करतात का? तुम्हाला वाटतं की मी लक्ष्मीपूजन अगदी थाटामाठात करतो, प्रत्येक गोष्ट माझ्या घरात आणतो, अगदी पैसा, सोने, चांदी. आहो मंडळी, तुम्ही काही चुका करतात. त्या चुका कोणत्या तर बघा, या दिवशी चुकूनही आपल्याला ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करायची नाही. या वस्तू जर आपण खरेदी केल्या तर निश्चित आपल्या घरातून माता लक्ष्मी निघून जाणार आहे. तुम्ही कितीही पूजा अर्चा करा, माता लक्ष्मी तुमच्या घरात कधी येणार नाही. मग त्या वस्तू कोणत्या? तर या दिवशी तुम्हाला चुकूनही ज्या धारदार वस्तू आहेत, चाकू, त्यासोबत कात्री, या ज्या वस्तू आहेत त्या चुकूनही खरेदी करायच्या नाही. या दिवशी कुणाला अपशब्द बोलू नका. या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन करताना किंवा तुम्ही जेव्हा कपडे खरेदी करणार असाल त्यावेळेस तुम्ही चुकूनही काळे वस्त्र घालू नका, घेऊ नका. यासोबत तुम्हाला या दिवशी चुकूनही तुम्हाला जे शूज आहे, चप्पल आहे ते सुद्धा खरेदी करायचे नाही.